डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल, राहता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथे भीमक्रांती युवक मित्र मंडळ आणि ग्रामपंचायत कार्यालय यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार पुष्प देऊन पूजन करण्यात आले. तसेच आंबेडकर जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबविण्यात आले. यावेळी भीमक्रांती युवक मित्र मंडळ कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. News17साठी अजय जाधव, निर्मळ पिंपरी.